श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता आपण प्रत्येक महिन्यामध्ये महाशिवरात्री ही साजरी करतो, परंतु माघ महिन्यातली ही जी शिवरात्री असते याला आपण महाशिवरात्री म्हणतो. या महिन्यामध्ये आठ मार्चला महाशिवरात्री आहे. तर या महाशिवरात्रीला आपण महादेवाची कोणकोणती सेवा करू शकतो किंवा काय काय करू शकतो की ज्याच्यामुळं आपल्याला त्याचं फळ उत्तम मिळेल, तर हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. आता बघा, आपण प्रत्येक प्रत्येकजण काय करतो तर उपवास करतो. मग सोमवारचा उप उपवास करतो किंवा प्रदोष करतो, परंतु प्रत्येकालाच हे शक्य असेल असं नाही. मग आपल्याला हे जर आपल्याकडून जमत नसेल तर आपण नक्की महाशिवरात्रीचा उपवास तरी धरू शकतो. मग आपल्याला महाशिवरात्रीला काय काय करायचं आहे तर सकाळी प्रथम आपल्याला लवकर उठून अभ्यंग स्नान करायचं आहे. स्नान करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ असतील तर टाका आणि आंघोळ करा, किंवा जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर पंचगव्यसुद्धा त्याच्यामध्ये घाला आणि आंघोळ करा. आता त्याच्यानंतर बघा की आपण जो हा उपवास करतो किंवा महाशिवरात्रीचा उपवास कोण करू शकतो तर प्रत्येकजण करू शकतो. म्हणजे ज्यांना आपल्याला प्रदोष करता येत नाही किंवा सोमवारचं व्रत करता येत नाही त्यांनी किमान वर्षातून एकदा महाशिवरात्रीचं व्रत तरी करावंच. आता हे व्रत करताना आपण बघा, नेहमी इतर व्रताला आपण काय करतो तर शाबूची खिचडी खातो, परंतु या उपवासाला आपण खिचडी खाऊ शक खिचडी खातो, परंतु आपल्याला वरीचा भात आपण म्हणतो किंवा ज्याला काही ठिकाणी भगरससुद्धा म्हणतात तर ते खात नाहीत, म्हणजे या दिवशी खाल्लं जात नाही. आता तुम्हाला प्रथम काय करायचं आहे तर या दिवशी तुम्हाला सर्व आटोपून जे आपण म्हणतो की महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मग अभिषेक तुम्ही घरातही करू शकता किंवा जर तुम्हाला जर शक्य असेल तर त्या दिवशी मंदिरात जाऊन देखील करू शकता. आता बघा, जर गरोदर स्त्रिया असतील तर त्या स्त्रिया मंदिरात जाऊ शकत नाहीत. का जाऊ शकत नाहीत तर गरोदर स्त्रियांना मंदिरात, महादेवाच्या मंदिरात जाणं हे चांगलं मानलं जात नाही, कारण तिथं असणारा जो पिंडीवर जो नाग असतो तर त्या नागाची जी जी काही छाया आहे की जी जी सावली आहे तर ती आपल्या गर्भातील बाळावर पडते आणि आपल्याला काल सर्पदोष होतो असं म्हटलं जातं. आणि म्हणून गरोदर स्त्रियांना महादेवाच्या मंदिरात जाण्यास मनाई असते. मग अशा जर काही स्त्रिया असतील तर त्या स्त्रिया घरी बसूनसुद्धा पिंडीवर अभिषेक करू शकतात. सुरुवातीला तु तुम्ही प्रथम पिंडीवर अभिषेक करा. शंकर हे वैराग्याचं प्रतीक आहे किंवा वैराग्य आहेत, म्हणून त्या दिवशी त्यांना तुम्ही हळदी कुंकू न घालता त्या दिवशी त्यांना भस्म अर्पण करा. त्याच्यावर थोड्या अखंड अक्षता वाहा. लक्षात घ्या, अक्षता वाहताना ह्या अखंड व्हायच्या आहेत.
त्याच्यानंतर बेलपत्र वाहा, पांढरं फूल एखादं वाहा आणि तुम्हाला जी महादेवाची जशी सेवा करता येईल तशी सेवा करा. आता बेलपत्र वाहताना तुम्ही काय करायचं आहे तर बेलपत्र हे पालथं ठेवायचं आहे आणि जो काही बेलपत्र आहे तर ते बेलपत्र हे स्वच्छ हवं आणि तीन पानांचं असले तीन पानांचं हवं. मग त्याच्यातला काही भाग कुरतडलेला असेल किंवा काही चुरगळला असेल किंवा काही तुटला असेल तर असं बेलपत्र तुम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहू नका. बेलपत्र वाहताना एक काळजी घ्या, म्हणजे ते पालथं ठेवायचं आणि त्यातला जो देठ आहे तर देठ तो पिंडीकडं असायला हवा आणि ते तीन पानांचं जे अग्राचं टोक आहे, ज्याला आपण अग्र म्हणतो पानांचं, तर ते आपल्याकडं हवं आहे. म्हणजे त्या तीन पानांतून की एकरूप झालेली जी काही शक्ती असेल किंवा महादेवाची जी काही शक्ती असेल किंवा त्यांचा जो काही आशीर्वाद असेल तर तो आपल्याकडं आकर्षत आकर्षला जाईल. आणि म्हणून सोमवारच्या दिवशी आपल्याला पिंडीवर किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पिंडीवर अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अखंड अक्षता व्हायच्या आहेत, पांढरं एखादं फूल व्हायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बेलपत्रसुद्धा व्हायचं आहे. आता त्याच्यानंतर बघा, जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य असेल तर तुम्ही मंदिरात जावा, तिथं अभिषेक करा, तिथं पूजा करा आणि तुम्हाला त्याच्यामध्ये शिवमहिमा स्तोत्र वाचायचं आहे किंवा महामृत्युंजय मंत्र असेल तो सुद्धा तुम्हाला वाचायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही त्या दिवशी महादेवाची सेवा करू शकता. आता लक्षात घ्या, महाशिवरात्रीचा उपवास हा आपण दिवसभर करतो आणि दुसऱ्या दिवशी सोडतो, म्हणजे संध्याकाळी तुम्हाला वरी खाता येते. आता त्याच्यानंतर बघा की आपण असं म्हटलं जातं की गरोदर स्त्री आहे तर गरोदर स्त्रियांनी मग उपवास धरावा का की धरू नये? तर गरोदर स्त्रियांनी उपवास धरायला हरकत नाही, पण कसं असतं, जेव्हा गरोदर स्त्रीला जर जेव्हा सहा किंवा सात महिने झाले की त्याच्या बाळाची हालचाल होत असते, त्यामुळे त्यांना भरपूर अन्न खायला लागतं, म्हणजे त्याचं थोडंसं अन्न हे बाळालासुद्धा जात असतं. आणि मग अशा व्यक्तीने उपवास करणार किंवा तुम्ही शाबूची खिचडी खाणार आणि ते तुम्हाला इतकं चांगलं नाही किंवा त्यांना पित्त होऊ शकतं. आणि म्हणून तुम्ही काय करा, फक्त नाम दिवसभर अखंड नामस्मरण करू शकता. उपवास धरला तरी चालेल, नाही धरला तरी चालेल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला मासिक धर्म असेल तर, विटाळ असेल तर किंवा सुतक असेल तर मग आपण उपवास पकडू शकतो का? तर आपण उपवास पकडू शकतो त्या दिवशी. आता तुम्हाला देवाजवळ जाता येत नसेल किंवा मंदिरात जाता येत नसेल तर तुम्ही दिवसभर अखंड नामस्मरण करू शकता, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. शिवाय तुम्ही मोबाईलवर किंवा यूट्यूबवर तुम्ही गाणीसुद्धा लावू शकता किंवा ऐकू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच महादेवाचं महादेवाची जी काही कृपा आहे तर ती कृपा तुमच्यावर होईल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओला इथंच संपवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि जर चॅनेल आवडलं तर चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.